पुढची बातमी पाहूयात. आमच्यामुळे श्रीकांत शिंदे यांना कल्याणमधून गुलाल लागला होता, तो आम्ही काढून घेऊ शकतो असं जाहीर आव्हान शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या Sushma Andhare यांनी दिले. मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद यात्रा अंतर्गत शिवसेना उपनेत्या Sushma Andhare यांनी बुधवारी कल्याण लोकसभा मतदारसंघाचा दौरा केला. दरम्यान मध्य प्रदेश, राजस्थानच्या निवडणुकीवेळी काँग्रेसनं खरेदी केलेला गुलाल आम्हाला विकत घेण्याची वेळ आली होती असा टोला शिंदे गटाचे नेते Uday samant यांनी लगावलाय.
मी वारंवार सांगते की होय, जर आमच्यामुळे श्रीकांत शिंदेंना इथून गुलाल लागला होता तर आम्हीच तो गुलाल काढूनही घेऊ शकतो आणि ते करून दाखवू.
निवडणूक चालू होती मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये आणि गुलाल मुंबईमध्ये होता, पण ज्यावेळी निकाल लागला त्यावेळी दुपारी 12 नंतर तो गुलाल आम्हाला विकत घ्यावा लागला. तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. कल्याण डोंबिवली मतदारसंघामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदेंचं काम एवढं मोठं आहे की ते मागच्या मतापेक्षा जास्त मतानं त्या ठिकाणी निवडून येतील.